नुकतेच नाशिकमध्ये ठक्कर इस्टेटच्या मैदानावर सहा ते नऊ डिसेंबरच्या दरम्यान निमा इंडेक्स दोन हजार चोवीस औद्योगिक प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. प्रदर्शनाच्या माध्यमातून नाशिकमध्ये दोन हजार कोटींचे गुंतवणूक होईल असा विश्वास मी माझ्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला होता. मात्र याच्याही पुढे जात Nashik एच एलला सुखोई लढाऊ विमान निर्मितीचे तब्बल तेरा हजार पाचशे कोटींचं काम मिळालं असल्यानं उद्योग जगतामध्ये आनंदमय वातावरण दिसून येत आहे. नुकत्याच पार पडलेल्या निमा इंडेक्स दोन हजार चोवीसच्या उद्घाटनपर कार्यक्रमात एच एलचे मुख्य कार्यकारी अधिकारी साकेत चतुर्वेदी यांनी Nashik एच एलला लवकरच मोठं काम मिळेल असे संकेत दिले होते. त्याचबरोबर समारोप कार्यक्रमामध्ये महाव्यवस्थापक सुब्रतो मंडल यांनी एच एलचे दोन ते तीन नवीन प्रकल्प नाशकात येणार असल्याचं सूतोवाच केलं होतं. निमा इंडेक्स संपल्याच्या अवघ्या चार दिवसातच गुरुवारी हे तेरा हजार पाचशे कोटींची गुंतवणूक तिची घोषणा झाल्यानं नाशिकच्या उद्योग जगतात उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. निमा अध्यक्ष धनंजय बेळे यांनी नाशिकच्या एच एलला नवीन कामं मिळावीत अशी मागणी प्रदर्शनाच्या माध्यमातून केली होती. या मागणीला प्रतिसाद देत नाशिकच्या जास्तीत जास्त उद्योजकांना यात वेंडरशिप मिळावी या दृष्टीनं निमातर्फे दर महिन्याला एच एलचे अधिकारी आणि उद्योजक यांच्या समन्वयाची बैठक घडवून आणली जाईल असंही बेळे यांनी स्पष्ट केलं.
नक्कीच निमा आयोजित निमा इंडेक्स दोन हजार चोवीस याची यशस्वीता पूर्ण जी सांगता झालेली आहे आणि त्याच्या उद्घाटनाच्या दिवशीच आपण एच एलचे सी ओ यांना आमंत्रित केलेलं होतं आणि त्यांना आदरपूर्वक विनंती केली होती की भविष्यातली एच एलची होणारी प्रत्येक गुंतवणूक ही नाशिकला येण्यासाठी आपण आग्रही राहा आणि तशी मागणी आपण निमाच्या वतीने केली आणि त्याला अतिशय सकारात्मक प्रतिसाद देत त्यांनीसुद्धा त्यावेळेस नक्कीच आम्ही पुढील दोन ते तीन प्रोजेक्ट नाशिकला आणू अशी जी ग्वाही दिली होती त्याची खऱ्या अर्थानं फलश्रुती ही आज झालेली आपल्याला बघायला मिळते. तेरा हजार पाचशे कोटी रुपयाची नवीन ऑर्डर ही एच एल ओझरला मिळालेली आहे आणि आज आम्ही माननीय सी ओ आणि त्यांच्या सर्व टीमची भेट घेऊन निमा पदाधिकाऱ्यांनी त्यांचं अभिनंदनही केलेलं आहे आणि ह्या कामामधून जास्तीत जास्त वाटा इथल्या स्थानिक उद्योजकांना, लघु मध्यम उद्योगांना आणि काही प्रमाणात मोठ्या उद्योगांना सुद्धा कसा मिळेल याचा प्रयत्न करावा. इथे जास्तीत जास्त वेंडर डेव्हलपमेंट करावी अशी विनंती केली असता त्यांनी सुद्धा त्याला मान्यता दिलेली आहे. पुढच्या काही दिवसांमध्येच आपण निमामध्ये बी टू बी घेऊन त्यांना लागणारे पार्ट आणि इथल्या उद्योगांना ज्यांना एच एलला सप्लाय करायचे अशा सर्वांचा समन्वय बी टू बी हे प्रत्येक महिन्याला होणार आहे आणि त्याचा शुभारंभाच्या सत्राचं उद्घाटन हे माननीय सी ओंनी इथे येऊन करण्याचं आम्हाला नक्की केलेलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये हा नाशिकला एक मोठा बूस्टर डोस ठरेल अशी आम्हाला खात्री आहे आणि निमा इंडेक्समधल्या यशस्वीतेचा पहिला टप्पा पार केल्याचा अतिशय मनस्वी आनंद आज सर्व आमच्या टीमला झालेला आहे आणि पुढील काळामध्ये सुद्धा अशा नवीन नवीन गुंतवणुकीच्या ज्या घोषणा आहेत त्या नाशिकला होऊन नाशिकच्या उद्योग जगतामध्ये एक चैतन्य निर्माण होईल अशी मला खात्री आहे. मी निमाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, शासनाचं मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व उद्योजकांना याची संधी मिळेल याची खात्री बाळगतो. धन्यवाद.
दरम्यान भारत सरकारनं मेक इन इंडियाचा नारा नुकताच दिला. एच एलला सुखोई विमान निर्मितीचे मिळालेलं काम म्हणजे एक प्रकारे स्वदेशी बनावटीच्या उत्पादन निर्मितीकडे वाटचाल असल्याचं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. नाशिकला मिळालेल्या या गुंतवणुकीमुळे एच एलचे मुख्य कार्यकारी अधिकारी साकेत चतुर्वेदी यांच्या निमाच्या वतीनं भेट देऊन सुखोई विमान निर्मितीचं मोठं काम एच एलला मिळाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन, त्याचबरोबर स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे, निखिल पांचाळ, आशिष नहार, राजेंद्र वडनेरे, मनीष रावळ, हेमंत खोंड, किरण वाजे, नाना देवरे, ललित सुराणा, राजेंद्र कोठावदे, नितीन आव्हाड, कैलास पाटील उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.